हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. आजचा व्लॉग आहे, आजचा व्हिडिओ आहे कारण माझं चॅनल सत्य, माझं चॅनल हे मॉनिटाईज झालं आहे. I don't believable. म्हणजे एकेकाळी मी पण स्वप्न पाहिलं होतं की यूट्यूबर बनायचं ना, आज ते सत्यात उतरत आहे. हे पाहून मला खरंच खूप जास्त आनंद होत आहे. मी काल खूप जास्त रडले, खूप जास्त रडले. आता हा व्हिडिओ थोडासा लेट पोस्ट होईल, पण माझं 22 तारखेला चॅनल हे मॉनिटाईज झालं आहे आणि खूप जास्त आनंद होत आहे. आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी मॉनिटाईज झालं त्याच दिवशी माझं चॅनलला 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तुम्हाला मी इथे सगळे स्क्रीनशॉट वगैरे दाखवते. You are a YouTube partner, म्हणजे मी आता यूट्यूबसोबत काम करू शकते. मी यूट्यूबची पार्टनर आहे आणि हे माझ्या चॅनलचं आहे. Congrats, you are a YouTube partner, let's go. आता मी इथून ॲप्लाय वगैरे केलं आहे. तुम्हाला मी कसं काय असतं ते सांगते. आपल्याला 3 स्टेपमध्ये करावं लागतं. आता बघा, पहिल्यांदा आपण रिव्ह्यू द्यायचा, नंतर आपल्याला ॲडसन पिनसाठी यूट्यूब आपला ॲड्रेस वगैरे घेतं. ॲडसन पिनसाठी यूट्यूब आपला ॲड्रेस वगैरे घेतं. तर ॲड्रेस वगैरे मी सगळं फिलअप केलं आहे. आता मला ॲडसन अकाउंट बनवावं लागेल. आता ते अकाउंट बनलं की मी लगेचच माझं ॲडसन पिन येऊन जाईल. आणि खाली गेट रिव्ह्यू म्हणजे आपलं चॅनल यूट्यूब चेक करतं आणि त्यानंतर मग आपल्याला सांगतं की हां, तुमच्या चॅनलमध्ये काही डाऊट्स वगैरे किंवा आपण कोणाचं कॉपी वगैरे केलं आहे का किंवा कॉपीराईट क्लेम वगैरे आहेत का नाही, ते सगळं यूट्यूब आपल्याला म्हणजे ते चेक करतं आपलं चॅनल खरं खरं मॉनिटाईजसाठी रेडी आहे का नाही. मग ते माझं आता चेक केलं आहे माझं चॅनल. आणि आता मला नंतर मला असा मेसेज आला, Life of DnyanuAnu, you are now a YouTube partner. म्हणजे माझं सगळं ॲक्सेप्ट केलं आहे, माझ्या चॅनलमध्ये काहीच फॉल्ट नाही दिसला त्यांना. आणि हां, मेन गोष्ट म्हणजे माझं चॅनल हे हाफ मॉनिटाईज झालं आहे, अजून फुल मॉनिटाईज झालं नाही आहे. पण हाफ मॉनिटाईज झालं तरी पण मी एवढी जास्त खुश आहे ना की सांगूच शकत नाही. म्हणजे अक्षरशः मी काल रडले खरंच. म्हणजे कुठेतरी आपण करतोय ते सत्यात उतरत आहे. आणि फक्त हे 4 महिन्यामध्ये, अजून माझ्याकडं म्हणजे एका वर्षामध्ये आपल्याला 4000 तास कंप्लीट करावं लागतात. आता माझे अर्धे झाले आहेत, अर्धे होऊ शकतात 4 महिन्यामध्ये जर का तुमचा असा सपोर्ट राहिला तर. त्यामुळे माझं एक यूट्यूबर बनायचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकतात, तुमच्या हातात आहे सगळं. त्यामुळे तुम्ही मला प्लीज सपोर्ट करा. आणि हे आता हाफ मॉनिटाईज झाला, हाफ मॉनिटाईज झाल्याच्यानंतर आपल्याला काय काय मिळतं, एक मेंबरशिप आणि सुपर कॉईन. इथे मी स्क्रीनशॉट देते. मेंबरशिप आणि सुपर कॉईन. सुपर कॉईनमध्ये आपल्याला जे आपले सबस्क्रायबर असतात ते आपल्याला गिफ्ट्स पाठवू शकतात, मग ते पैसे डायरेक्ट आपल्याला येऊ शकतात. आणि मेंबरशिपमध्ये म्हणजे आपल्या चॅनलची जर कोणी मेंबरशिप घेतली तर मग मेंबरशिपचे पैसे असतात आपले, मग ते आपल्याला भेटतात. मग आता माझी इथून अर्निंग चालू झाली आहे. जर का कोणी मेंबरशिप वगैरे घेतली तर ते पैसे मला भेटतील.
तर खूप जास्त खुश आहे. हा मॉनिटाईज का होईना पण झालं आहे. आणि एक आपल्या पुढं ध्येय किंवा आणि एक आस लागली आहे की होईल म्हणजे होईल, 100% होणार. आणि त्यासाठी तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे. मला सपोर्ट करा प्लीज. माझं चॅनल हे हाफ मॉनिटाईज झालं आहे, फुल मॉनिटाईज लवकरच होईल. पण मॉनिटाईज हा शब्द माझ्या पुढे आला आहे, माझ्या चॅनलमध्ये आला आहे, त्यामुळे मी जास्त खुश आहे, खूप जास्त खुश आहे. आता लवकरच फुल मॉनिटाईज होण्याचं स्वप्न पाहते. आणि 10,000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले आहेत, त्याबद्दल पण खूप खूप आभार. मागच्या व्हिडिओला पण चांगलं तुम्ही प्रेम दिलं, त्यामुळे खूप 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 सपोर्ट केला. Thank you so much. आता मी काय काय चुका केल्या त्या तुम्ही करू नका, ते तुम्हाला मी सांगते. मी पहिल्यांदा ना व्हिडिओ टाकत नव्हते. आता माझं आधीचं चॅनल हे डिलीट झालं हे तुम्हाला माहितीच आहे. पण त्या चॅनलमध्ये मी काय काय चुका केल्या ना त्यातून मी खूप जास्त शिकले आहे आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्या चॅनलमध्ये मी असेच दुसऱ्याचे ऑडिओ वगैरे वापरायचे, त्यामुळे मग आपलं चॅनल हे कॉपीराईट क्लेम, कॉपीराईट स्ट्राईक भेटतो आपल्याला, त्यामुळे आपलं चॅनल हे डिलीट होऊ शकतं. माझं ते चॅनल डिलीट झालं आहे. मी तुम्हाला 2-3 व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की माझं चॅनल कॉपीराईट स्ट्राईकमुळे डिलीट झालं आहे. 3 जर कॉपीराईट स्ट्राईक आले तर आपलं चॅनल डायरेक्ट डिलीट होतं. त्यामुळे तुम्ही कोणाचाही कंटेंट वापरू नका. स्वतःचं जे काय आहे ते स्वतःच्या हिमतीवर करा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करायला वेळ लागतो, पण ते जास्त काळ टिकून राहतं. आणि दुसऱ्याचंच कॉन्टेंट वापरलं तर आपल्याला पब्लिसिटी तर भेटते, पण ते जास्त दिवस राहत नाही. त्यामुळे स्वतःचं काही असू दे, पण ते स्वतःचं बनवा, स्वतःचं एक वेगळं काहीतरी कॉन्टेंट बनवा. तर मी ते कॉपीराईट क्लेममुळे माझं ते अकाउंट डिलीट झालं. नंतर मी आता 4 महिन्यापूर्वी हे अकाउंट सुरू केलं. तर यामध्ये पण मला स्टार्टिंगला काहीच सक्सेस मिळत नव्हता. स्टार्टिंगला कशी तरी म्हणजे एक महिनाभर 4 महिने माझे 500 सबस्क्रायबरपर्यंत बळबळ झाले. खेचून नेलं मी त्याला, ए बाबा ये बाबा ये बाबा, म्हणजे शेअर वगैरे करून पण झाले थोडेसे, 100, 100-200 शेअर वगैरे करून झाले. आणि बाकीचे मग रोज रोज व्हिडिओ टाकत होते मी. रोज रोज व्हिडिओ टाकायचा आहे तुम्हाला, त्यामुळे त्याशिवाय तुमचं चॅनल हे पुढे जाणारच नाही आहे. रोज व्हिडिओ टाकला तरच तुमचं चॅनल अल्गोरिथम, यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये जाईल आणि तरच तुम्हाला सक्सेस मिळेल. तर माझा चौथ्या महिन्यात, ती 3 महिने झाले, तिसऱ्या महिन्यात माझा एक व्हिडिओ व्हायरलला गेला, तव्याचा व्हिडिओ. तर तेव्हापासून मला लोकं ओळखायला पण लागले आणि माझं यूट्यूबचे जे सबस्क्रायबर आहे ते पण वाढायला लागले. आणि अजून एक व्हिडिओ मग 2-3-4 आठवड्यानंतर अजून एक व्हिडिओ व्हायरलला गेला. तर त्याने पण मला खूप सारे सबस्क्रायबर भेटले. म्हणजे एक व्हिडिओ जरी व्हायरलला गेला तुमचा तर तुम्हाला खूप जास्त सबस्क्रायबर भेटणार आहे. तर पण ते सबस्क्रायबर आपले लाँग व्हिडिओ पाहत नाही. आता बघा माझे लाँग व्हिडिओ व्ह्यूज खूप कमी आहेत, कारण माझे लाँग व्हिडिओ नाही पाहत, शॉर्ट व्हिडिओ असतात ना ते खूप लोकं पाहायला मागतात. त्यामुळे मी आता शॉर्ट व्हिडिओ पण फोकस करणार आहे, पण लाँग व्हिडिओ पण. त्यामुळे तुम्ही जर माझे लाँग व्हिडिओ पाहत नसता तर प्लीज पहा माझे लाँग व्हिडिओ. बस एवढंच मला सांगायचं आहे. माझा चॅनल हे मॉनिटाईज झाला आहे, हा मॉनिटाईज झाला आहे.
आणि मॉनिटाईज हा शब्दच माझ्या चॅनल पुढे आला आहे, त्यामुळे मला खूप जास्त आनंद झाला आहे. मग म्हणलं तुम्हाला पण थोडंसं मोटिवेट करावं, तुमचं पण चॅनल होऊ शकतं मॉनिटाईज, फुल मॉनिटाईज माझ्या आधी पण होऊ शकतं. आता आपण कॉम्पिटिटर नाही आहोत, आपण एकमेकाला हेल्प करूनच जायचं आहे. मराठी माणूस मराठी माणसाला हेल्प करूनच पुढे जात असतो. त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करते. जर का तुमच्या चॅनलमध्ये काही चुका असतील तर ते मी दुरुस्त करू शकते. त्यामुळे तुम्ही जर तुमचं चॅनल चेक करायचं असेल फ्रीमध्ये तर मला कमेंट करा, मी तुमचं चॅनल चेक करेल. त्यामध्ये काही चुका वगैरे असतील तर ते तुम्हाला सांगते, कारण मला भरपूर अनुभव आला आहे, 2-3 वर्षाचा अनुभव मला आला आहे. अगदी माझं चॅनल 3 महिन्यापासून मी चालू केलं आहे हे, तरी पण मला 3 वर्षाचा अनुभव मागच्या चॅनलमधून आला आहे. त्यामुळे काही चुका असतील तुमच्या तर त्या मी दुरुस्त करेल, त्या मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं चॅनल हे चेक करायचं असेल, म्हणजे काही चुका वगैरे असेल तर ते तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला नक्की सांगेन. आता मागच्या व्हिडिओला पण कमेंट आल्या होत्या, त्यांचे चॅनल मी फ्रीमध्ये चेक केले, म्हणजे काही चुका वगैरे असतील तर त्यांना मी सांगितले. वेळात वेळ काढून, वेळ नसतो आता यूट्यूबचं करायचं म्हणल्यावर वेळ नसतो अजिबात. घरचं, मुलं, यूट्यूब सगळं बघायचं म्हणल्यावर वेळ नसतो, तरी पण मी वेळात वेळ काढून हे सगळं करत असते. आणि हे फक्त आपलं करिअर किंवा आपलं एक एम असतं किंवा आपलं पॅशन म्हणू शकता तुम्ही. पॅशन म्हणून चला, थोडे दिवस स्टार्टिंगचे जे दिवस असतात त्याला तुम्ही यूट्यूबला व्हिडिओला किती व्ह्यूज येतात हे पाहूच नका अजिबात. स्टार्टिंगचे जे दिवस असतात त्याला किती पण येऊ द्या, 1 येऊ द्या, 2 येऊ द्या, 50 येऊ द्या, 100 येऊ द्या, किती पण येऊ द्या, पाहायचंच नाही अजिबात. टाकत जायचे, टाकत जायचे, टाकत जायचे. एक ना एक दिवस असा एक नक्कीच येईल ना की व्हिडिओ व्हायरल होणार, येणार, नक्की होणार. कारण आपण जर रोज एकाच टायमाला व्हिडिओ टाकले, आणि हां ते पण टायमिंग एक ठेवा. तुम्ही आज व्हिडिओ जर 11ला टाकला तर उद्या पण 11लाच टाका, परवा दिवशी पण 11, रोज 11ला टाकला नाही तर आज 11ला, उद्या 12ला, उद्या परवा दिवशी 1ला, 2ला असं नका करू. एकच टायमिंग ठेवा. मग यूट्यूबला कळतं, यूट्यूब काय माणूस नाही आहे, यूट्यूब ही मशीन आहे. तर मग त्यांना कळतं की हे चॅनल रोज एकाच टायमाला व्हिडिओ टाकत आहे आणि रोज टाकत आहे, तर मग या चॅनलला पुढं पाठवा. यूट्यूब आपल्या व्हिडिओला प्रमोट करतं. त्यामुळे तुम्ही रोज एका टायमाला व्हिडिओ टाका आणि रोज टाका. कन्सिस्टन्सी ही खूप जास्त महत्त्वाची आहे आपल्या यूट्यूबमध्ये, त्यामुळे तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा. हेच मला सांगायचं आहे, कळवळीची विनंती आहे, कारण मी पहिल्यांदा खूप जास्त चुका केल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता कोणीही चुकावू नये, सगळ्यांचे चॅनल पुढे जावं, माझ्यापेक्षा पण पुढे जा तुम्ही, माझ्यापेक्षा पण पुढे जा तुम्ही, मला आनंदच आहे आणि मला पण सपोर्ट करा. चला तर मग आजचा हा होता हा व्हिडिओ. अजून काही क्वेश्चन वगैरे असतील ना तुमचे तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारू शकता, मी त्याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवेल किंवा मग कमेंटमध्ये तुम्हाला आन्सर द्यायचा ट्राय करेल, पूर्ण ट्राय करेल. चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला माझे यूट्यूबचं थोडंफार अनुभव थोडं तुमच्याशी शेअर केला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.